छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण गणपतीच्या गोष्टींमधली बघूया एक गोष्ट, गणपतीला दुर्वा का आवडतात? व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. फार वर्षांपूर्वी अनलासूर नावाचा राक्षस होऊन गेला. त्याचे भयंकर रूप पाहून सर्व त्रिभुवन हादरून गेले. म्हणून सर्व देव मुनी यांनी गणेशाची आराधना केली. त्यावेळेस बालगजाननाने त्या भयंकर राक्षसास गिळून आपल्या पोटात घेतले. त्यामुळे गजाननाच्या पोटात दाह होऊ लागला. त्याचा दाह कमी व्हावा म्हणून देवांनी विविध वस्तू गजाननाला अर्पण केल्या. उदाहरण, इंद्राने चंद्र, ब्रह्मदेवाने रिद्धिबुद्धी या दोन मानसकन्या, विष्णूने कमळ, वरुणाने थंडगार पाणी, शंकराने सहस्रमस्तकी नाग इत्यादी. तरीही गजाननाचा दाह कमी झाला नाही. शेवटी 88 सहस्र मुनींनी प्रत्येकी 21 अशा हिरव्यागार दुर्वा गजाननाच्या मस्तकावर घातल्या, तेव्हा त्याचा दाह कमी झाला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय झाल्या. दुर्वा ही एक औषधी वनस्पती आहे. पोटात जळजळ आणि इतर विकारांसाठी दुर्वा औषधी आहे. मानसिक शांतीसाठीही दुर्वा लाभकारक आहे. बालमित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.